या गोष्टीमध्ये जर लवकरात लवकर जर न्याय मिळाला, गुन्हा सिद्ध झाल्यानंतर त्याची लगेच अंमलबजावणी करण्यात यावी, अशीच माझी भावना आहे किंवा मी भावना व्यक्त करतो. यामुळे जे पुढच्या ज्या वेदना आहेत, न्यायालयीन प्रक्रिया, जाणं येणं, सगळ्या गोष्टी आहे, ह्यापासून कुटुंब किंवा जे माणसं असतील ती वाचू शकतात. त्यामुळे या घटनेमध्ये सिद्ध झाल्या किंवा गुन्हा गुन्हेगाराने गुन्हा कबूल केल्यानंतर त्याला लगेच अंमलबजावणी त्याची शिक्षा ठोठवण्यात यावी, अशी मी भावना व्यक्त करतो. दोन वर्ष झाले मी येणं जाणं, एवढा लांब यायचं जायचं किंवा साक्षीदार गोळा करणे जा किंवा पंच जमा करणे, हे करणं, जी न्यायालयीन प्रक्रिया आहे तिथं जाणं, दिवसभर बसणं, तिथं किती वेळ जातोय किती नाही याची कल्पनाही नसती माणसाला, किंवा काय वेदना होत्यात हे कसं आता मी भोगलं, हे कुणालाही भोगायला लागू नये. यामुळं मी तर म्हणतो हे आठ नाही पा पंधरा दिवस नाही, आठ दिवसातच जरी शिक्षा झाली असल्या गुन्हेगाराला ते उत्तमच आहे. असाच न्याय मिळाला पाहिजे प्रत्येकाला. त्यामुळे या गोष्टीला कुठेतरी पुढं घडणाऱ्या घटनेला तरी आळा बसेल, असे माझी तरी वैयक्तिक मत आहे. एन्काउंटरचं असं नाही, पण गुन्हा सिद्ध झाल्यानंतर त्याला ठेवण्यातच यावा नाही, अशी माझी भावना आहे. एकदा गुन्हा कबूल केला ना त्यांनी, इतर न्यायालयीन प्रक्रिया करण्यापेक्षा त्याला जागेवर शिक्षा द्यावी, हीच माझी इच्छा आहे. भरपूर लोकांसमोर पण हे केलं होतं, पण शेवटी कसं कुठेतरी आपल्याला न्याय न्यायालयीन व्यवस्थेवर विश्वास ठेवावा लागला. नाही तर त्यावेळेस मी पण मागणी केली होती, याला आमच्या ताब्यात द्या, आम्ही बघू त्याचं काय करायचं. मला जेवढी प्रतीक्षा करायला लावली अशी प्रतीक्षा कराय कुणालाच लावू नये. आणि आत्ता ह्या जी फाशीची शिक्षा झालेली आहे त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी, हीच माझी न्यायव्यवस्थेत मागणी आहे.